तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान, तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान. बुधाचं निशान सजने आहे ग महान, तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान, तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान. त्रिशरण पंचशिला नेमाने पाळावी, बुद्ध विहारी सजने झुरून मरावी, बुद्ध विहारी सजने झुरून मरावी. असं केल्यावरी सजने, असं केल्यावरी सजने वाढल तुझी शान. तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान, तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान. शिक्षण शिकाया बाबा दिल्लीलात गेले, शिक्षण शिकाया बाबा दिल्लीलात गेले. बॅलिस्टर पदवी घेऊन गावी ते आले, बॅलिस्टर पदवी घेऊन गावी ते आले. तुमच्या शिक्षणाला बाबा, तुमच्या शिक्षणाला बाबा मंत्री देतील मान. तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान, तुझ्या पांढऱ्या साडी वरी पिंपळाचं पान. दैदास सांग ना तू घेतीला का खंत, दैदास सांग ना तू घेतीला का कंथ. बुद्ध धर्माचा तू घेतीला का अंत, बुद्ध धर्माचा तू घेतीला का अंत. असं केल्यावर.